ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार जयंतीनिमित्त कुस्ती स्पर्धेचं आयोजन. भारतमातेला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी इंग्रजांच्या विरोधात लढणाऱ्यांच्या मांदियाळीमध्ये देशभक्त रत्नाप्पांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. स्वातंत्र्य चळवळीसाठी त्यांनी दाखवलेला त्याग, 5 वर्ष भूमिगत राहून घेतलेले कष्ट, पश्चिम महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या गावातून तेव्हाच्या तरुण पिढीला दिलेली प्रेरणा आणि त्यातून घडलेली क्रांतिकार्य या सर्वच गोष्टी वंदनीय आहेत. अशा देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या 116व्या जयंतीनिमित्त विधिवत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे.
सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोरोचीतील धनगर माळापासून संविधान गौरव जागर यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी 9:30 वाजता पंचगंगा कारखाना स्थळी अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर रत्नदीप हायस्कूल येथे वक्तृत्व स्पर्धा होणार असून दुपारच्या सत्रात विविध वजनी गटातील मॅटवरील कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 15 वर्षाखालील सिनियर गट, ओपन गट 70 ते 80 किलो अशा गटात कुस्ती स्पर्धा होणार आहेत. या सर्व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पंचगंगा कारखान्याच्या माजी अध्यक्षा सौ रजनीताई मगदूम या असणार आहेत. कार्यक्रमासाठी विविध मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार जयंती उत्सव समितीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, हातकणंगले.